Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षांसमवेत विशेष बैठक, राज्यासाठी निधी वाढवण्याची ठोस मागणी. सोळाव्या वित्त आयोगाची रूपरेषा निश्चित करण्यासाठी आज सह्याद्री अतिथीगृहात आयोजित विशेष बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, राज्यमंत्री आशिष जयस्वाल तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगडिया यांच्यासमोर राज्याच्या वतीने विविध मागण्या मांडण्यात आल्या. राज्याच्या उच्च विकास दर असलेल्या क्षेत्रांतील स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकाधिक निधी दिला जावा, तसेच छोट्या स्वराज्य संस्थांसाठी राष्ट्रीय स्तरावरील नगरपालिका पायाभूत सुविधा निधी किंवा तत्सम यंत्रणा निर्माण करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. ग्रामपंचायतींना लोकसंख्येच्या आधारे निधीचे वितरण करण्यात यावे, यासाठी आग्रही भूमिका मांडण्यात आली. ग्रामीण भागातील युवक शहरांकडे स्थलांतर करत असल्याने डिजिटल साक्षरता व कौशल्य विकास यामधील दरी भरून काढण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचेही यावेळी नमूद करण्यात आले. यासोबतच ग्रामीण भागात व्यावसायिक प्रशिक्षण केंद्रांची उभारणी, डिजिटल व कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम आणि स्थानिक रोजगाराभिमुख उपाययोजना यावर भर देण्याची गरज यावेळी व्यक्त करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.